हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ तुमच्याशी खूप खास आणि स्पेशल असणार आहे. जर गृहिणींना माझ्या वेळ भेटत नाही कामातून, तर त्या कामातून आपलं छोटंसं स्किन केअर कसं कंप्लीट करायचं किंवा मग कमी वेळामध्ये कमी वेळ भेटत असतो तर त्यामध्ये त्या वेळेचं नियोजन करूनसुद्धा आपण आपलं स्किन केअर कसं करू शकतो. आता स्किन केअर हा शब्द म्हटला तरी खूप आपल्याला त्यामध्ये काय आहे हे सुद्धा समजत नाही, तर खूप मोठा असा शब्द वाटतो. तर अजिबात घाबरून जायचं नाही आहे. स्किन केअर म्हणजेच आपल्या त्वचेची काळजी, हो आपल्या चेहऱ्याची काळजी असेल, आपल्या स्किनची असेल, हेच सर्व या स्किन केअर रुटीनमध्ये येत असतं. तर त्यासाठी त्या कोण येत असतं, तर त्यासाठी त्या कोणकोणते स्किन केअर आपण अप्लाय केलं पाहिजे, त्यामुळे आपली त्वचा आणि स्किन ही छान हायड्रेट आणि चमकदार राहण्यास नक्कीच मदत होते. त्यामुळे हे स्किन केअर तुम्ही नक्की फॉलो करा. ते कसं करायचं, त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेड कलरचं बटन प्रेस करा आणि त्याचबरोबर घंटीचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला आहे ते म्हणजे स्किन केअर रुटीनमध्ये एकदम छान आणि फर्स्ट स्टेप आहे ते म्हणजे एक चांगला फेस वॉश वापरणं. हो, आपल्या स्किन केअरमध्ये आपण चेहरा कसा धुतो किंवा आपला चेहरा कशाने वॉश करतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण एक छानसा आपल्या स्किन टोनला सूट होणारा असा फेस वॉश निवडला पाहिजे आणि दिवसातनं दोन ते 3 वेळा आपण फेस वॉश केला पाहिजे कंपल्सरी. जास्त आपण किती वेळा फेस वॉश करतोय ह्यावरती सुद्धा आपली स्किन डिपेंड असते. तर जास्तसुद्धा फेस वॉश करायचा नाही आहे, म्हणजेच आपला चेहरा धुवायचा नाही, कारण आपल्याला ऑइल हे सुद्धा योग्य प्रमाणात आपल्या चेहऱ्याला गरजेचं असतं. तर त्याला आपण घरी जर साबण वगैरे यूज करत असो तर ते अजिबात करू नका, कारण साबणा आपली त्वचा ही खूप सेन्सिटिव्ह आणि इतर त्वचेपेक्षा खूप नाजूक असते. तर त्यावरती जर आपण साबण अप्लाय केला तर त्यामुळे आपलं काय होतं, आपला जो स्किनचा pH level आहे तो कमी होऊन पूर्ण चेहऱ्यामधील म्हणजे जे ऑइलीपणा असतो तो खूप निघून जातो. तर असं झालं तर स्किन आपली ड्राय पडते, पिंपल्स येण्यास सुद्धा सुरुवात होते. तर हे टाळण्यासाठी नक्कीच तुम्ही एक चांगला तुमच्या स्किन टोननुसार फेस वॉश निवडला पाहिजे आणि तो यूज केला पाहिजे. दुसरा ते म्हणजे योग्य आणि चांगलं मॉइश्चरायझर. हो, मॉइश्चरायझर आपलं कसं असलं पाहिजे, मॉइश्चरायझर लावणं का गरजेचं आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. स्किन केअर रुटीनमध्ये छानसं मॉइश्चरायझर तुमच्या स्किन टोननुसार जर तुम्ही लावलं तर मॉइश्चरायझर काय करतं तर आपल्या स्किनला हायड्रेट ठेवण्याचं काम करतं. त्याचबरोबर ती त्वचा मऊ राहते, एकदम चमकसुद्धा मॉइश्चरायझरमुळे येत असते. तर ते नक्कीच अप्लाय करा. मॉइश्चरायझर हे कधी अप्लाय केलं, आपण मेकअपमध्ये सुद्धा मॉइश्चरायझर वापरतो, तर त्यामुळे आपल्या मेकअपचे जे बाकीचे प्रोडक्ट आहे त्यामुळे आपल्या त्वचेला हानी होत नाही. आणि रोजच्या म्हणजे दररोजसुद्धा गृहिणींनी किंवा ऑफिसवेअर प्रत्येक महिलेने किंवा हे मॉइश्चरायझर वापरणं गरजेचंच आहे. तर त्यानंतर पुढची स्टेप आहे ते म्हणजे चांगलं टोनर. हो, टोनर काय करत असतं, टोनर आपण मेकअपमध्ये सुद्धा यूज करतो आणि डेली लाईफमध्ये यूज केला तरी चांगलाच इफेक्ट होतो. टोनरमुळे आपले जे पोर्स असतात, म्हणजे आपल्या स्किनवरती या ठिकाणी जे दिसत आहेत, म्हणजे थोडक्यात थोडे थोडेसे पिंपल्सचे म्हणा खड्डे असतात किंवा मग जे असतात ओपन पोर्स, तर ते ओपन पोर्स क्लोज होण्यासाठी टोनर मदत करत असतं. त्यातलं ऑइल हे लॉक करून आपण जे एक्स्ट्राचं प्रोडक्ट वापरणार, तर आपण पाहत होतो टोनर. टोनरमुळे आपल्या स्किनला हायड्रेट राहण्यासुद्धा मदत होते, ओपन पोर्स आपले क्लोज होतात. तर स्किन टोननुसार टोनर हे सिलिकॉन फ्री तर छानसं टोनर तुम्ही नक्कीच तुमच्या स्किन टाईपनुसार निवडू शकता आणि ते अप्लाय केल्यानंतर तुम्हाला खरंच खूप इफेक्ट छान असा नक्कीच जाणवेल. तर त्यासाठी तुम्ही टोनर खूप अप्लाय केलंच पाहिजे. टोनरमुळे काय होतं तर आपले ओपन पोर्स असतात ते क्लोज होण्यास मदत होते. तर तुमची स्किन कोणती आहे, सेन्सिटिव्ह आहे, ड्राय आहे, नॉर्मल आहे की खूप जास्त म्हणजे सेन्सिटिव्ह आहे, ड्राय आहे की अनड्राय आहे, ह्यानुसार तुम्ही सिलिकॉन फ्री असा टोनर नक्कीच निवडू शकता आणि त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. त्यानंतर पुढचा स्किन केअरचं टॉपिक, पुढचा पॉईंट आहे ते म्हणजे सनस्क्रीन. आता सनस्क्रीन तुम्ही म्हणाल आपण घरात राहताना असताना सनस्क्रीन कशाला वापरायचं आहे, तर सनस्क्रीन अजिबात स्किप करायचं नाही आहे. मेकअप प्रोडक्टमध्ये सुद्धा स्किप करायचं नाही. आणि आपण पावसाळा असो हिवाळा असो तरीसुद्धा आपली स्किन ही सूर्याचे जी किरणं असतात त्यामुळे सूर्याचे जे UV किरणं असतात त्यापासून आपल्या त्वचेचं संरक्षण करण्याचं काम हे सनस्क्रीन करत असतं. त्यामुळे सनस्क्रीन अप्लाय केलंच पाहिजे. आता सनस्क्रीन हे कसं कोणतं अप्लाय करायचं आहे तर मिनिमम 30 SPF असणारं सनस्क्रीन तुम्ही अप्लाय करू शकता. आणि बेटर जर तुम्ही त्यापेक्षाही SPF जास्त असणारे म्हणजे 40सुद्धा आहे, 15 SPF असणारंसुद्धा सनस्क्रीन बाजारामध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचं नक्कीच घेऊ शकता आणि ते आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये ॲड नक्कीच करू शकता. सनस्क्रीन केव्हा अप्लाय करायचं आहे तर मॉइश्चरायझर झाल्यानंतर आपण टोनर लावणार आहोत. टोनर लावल्यानंतर हे सनस्क्रीन अप्लाय करायचं आहे. सनस्क्रीनमुळे काय होतं तर आपली जी स्किन आहे त्या स्किनला आपण वरतून जे प्रोडक्ट सूर्याची किरणं असू देत किंवा मग मेकअपमध्ये जर वापरत असतो तर तेव्हासुद्धा त्याचा नक्कीच चांगला इफेक्ट आपल्या त्वचेवरती होत असतो. सनस्क्रीन हे आपलं एक अँटी एजिंग म्हणून सुद्धा काम करत असतं. तर सनस्क्रीन आता यामध्ये एक नक्कीच पॉईंट आहे की सनस्क्रीन अप्लाय दिवसा तुम्ही अप्लाय करू शकता, पण तू रात्रीचं सनस्क्रीन अप्लाय अजिबात करायचं नाही आहे. त्यामुळे आपल्या स्किनला बॅड इफेक्टसुद्धा पडू शकतो. त्यामुळे रात्रीचं स्किन केअरमध्ये सनस्क्रीन हे अवॉइड करायचं आहे. सनस्क्रीन तुम्ही कोणत्याही ब्रँडचं नक्कीच वापरू शकता तुमच्या आवडीने. तुमची स्किन जर सेन्सिटिव्ह असेल तर अशा वेळी तुम्ही सनस्क्रीन हे तुमच्या डर्माटॉलॉजिस्ट किंवा डॉक्टरला सजेस्ट करून तेच नंतर नक्कीच वापरा.
कारण सेन्सिटिव्ह स्किनसाठी कुठलेही प्रोडक्ट असतील, स्किन केअरचे म्हणा, मेकअपचे म्हणा, तर ते लवकर सूट होत नाही. त्यामुळे त्यांना पिंपल्स, रॅशेस, स्किन ड्राय होणे किंवा मग आणखी खूप समस्या निर्माण होतात, फोडसुद्धा येतात. तर त्यामुळे त्यांनी आपल्या त्वचेची नक्कीच काळजी घ्यायची आहे. कोणताही प्रोडक्ट निवडताना तुमच्या डॉक्टरकडे किंवा डर्मटॉलॉजिस्टकडे सजेस्ट करून नक्कीच ते नंतरच वापरायचे आहेत. आता हे जे आपण स्किन केअर रुटीनमध्ये काय काय गोष्टी असल्या पाहिजेत, तर ह्या आपण पाहिलेल्या आहेत. तर जे स्किन केअर रूटिन आहे तर ते हे सकाळचं आपण नक्कीच फॉलो केलं तर तुमची त्वचा नक्कीच एकदम छान चमकदार आणि एकदम डागविरहित राहण्यास नक्कीच मदत होईल. तर हे झालं दिवसाचं आपण जे स्किन केअर रूटीन. त्यानंतर रात्रीच्या वेळी आपलं स्किन केअर कसं असलं पाहिजे, तर रात्रीच्या वेळी एकतर पहिल्यांदा आपण जर मेकअप केला असेल तर तो अजिबात रात्रीचा आपल्या चेहऱ्यावरती ठेवायचा नाही आहे. छानसं असं एक मेकअप रिमूव्हरने मेकअप रिमूव्ह करून घ्यायचा आहे. त्यानंतर छानसं मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता. मॉइश्चरायझर लावल्यानंतर तुम्ही एखादं सिरम असेल तुमचं जे अँटी एजिंगचं किंवा कोणत्याही प्रकारचं, तर ते नक्कीच तुम्हाला फायद्याचं ठरेल.